नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता Pik Vima जमा होण्यास आता सुरुवात झालेला आहे. जो Agrim Pik Vima होता तो आता लवकरच आता सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर जे शेतकरी होते तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना आता या ठिकाणी जमासुद्धा झालेला आहे. तर यामध्ये जिल्ह्यांची नावेसुद्धा आलेली. तर या जिल्ह्यांच्या नावेमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नावे का ते तुम्ही चेक करू शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला Nuksan Bharpai म्हणून ही लवकरात लवकर हे अनुदान तुमच्या अकाउंटमध्ये आज जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचे नाव चेक करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर उघडून घ्यायचं आणि या ठिकाणी तुम्हाला Pik Vima या पद्धतीने असं सर्च करायचं आहे. तर सर्च केल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले जी वेबसाईट मिळेल त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं एक इंटरफेस बघायला मिळेल. तर या ठिकाणाहून तुम्हाला या ठिकाणी एक नंबरसुद्धा दिलेला आहे. तर या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता आणि तिथं तुमचे तुमचे जो Pik Vima आहे त्याच्या संबंधित तुम्ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला इथे डॅशबोर्ड नावाचं एक बटन दिलेलं आहे, तर डॅशबोर्डवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथं कव्हरेज डॅशबोर्ड या पहिल्याच ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की दोन हजार बावीस अठरा एकोणावीस वीस ते चोवीसपर्यंत या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर इथे खरीप आणि या ठिकाणी जो आहे तो रब्बी पीक विम्याबद्दल तुम्ही बघू शकता. तर आपण या ठिकाणी आता दोन हजार तेवीस बघणार आहोत. तर इथे आपण तुमचे जे जिल्ह्याचे नाव असतील ते तुम्ही संपूर्ण इथे बघू शकता. तर इथे स्टेट वाईजसुद्धा तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्हाला स्टेट वाईज जे दिलेलं आहे तर तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे दोन हजार तेवीस सिलेक्ट करून तुम्ही या ठिकाणी खरीप सिलेक्ट करायचं आहे आणि इथं स्कीममध्ये P M F B Y, तर इथे जर तुमचं फळबाग असेल तर तुम्ही या ठिकाणी W B C I S हे सिलेक्ट करू शकतात. त्यानंतर इथे आपलं जो महाराष्ट्र राज्य आहे तर या ठिकाणी अकरा नंबरवर महाराष्ट्र राज्य दिलेलं, तर इथे क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यांची नावे दिलेले. तर यामध्ये आहे अहम अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर या ठिकाणी अशी चौतीस जिल्ह्यांचे नावे दिलेले. तर यामध्ये तुम्ही बघू शकता का या ठिकाणी संपूर्ण आता जिल्ह्यांमध्ये वाटप हे आता शेतकऱ्यांना वाटप हे चालू झालेले आहे. तर या ठिकाणी टोटल फार्मर बेनिफिशरी तुम्ही इथे बघू शकता आणि इथे टोटल क्लेम पेड, तर एवढे जे शेतकरी आहेत तर या ठिकाणी अठरा हजार सातशे एकोणनव्वद अशा पद्धतीने इथे नंबर दिलेले, तर एवढ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी Pik Vima हा वाटप करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अठरा हजार सातशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना आता या ठिकाणी दिले. तर अठरा हजार सातशे एकोणनव्वद हे जे जिल्हा आहे तो अकोला जिल्ह्यातील हे शेतकरी आहेत. त्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा या ठिकाणून चेक करू शकता आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळालेला तर तुम्ही इथून चेक करू शकतात. त्यानंतर तुम्ही तुमच्या तालुक्यावाईजसुद्धा या ठिकाणी चेक करू शकता. तर तुमचा जो तालुका असेल तर या ठिकाणी पहिले तुमचा जिल्हा हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांचे नावे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तर तुमच्या तालुक्यावर तुम्हाला क्लिक करायचं आणि या ठिकाणी एक एकूण तालुक्यामध्ये किती शेतकऱ्यांना या ठिकाणी हे पैसे वाटप झालेले तर तुम्ही या ठिकाणी चेक करू शकतात. त्यानंतर तुमच्या तालुक्यामधले जे गावं असतील ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकतात. म्हणजे या ठिकाणी एका गावामध्ये किती शेतकऱ्यांना या ठिकाणी Pik Vima हा मिळालेला तर तुम्ही इथून सुद्धा चेक करू शकतात. तर ज्या शेतकऱ्यांना अद्याप Pik Vima हा मिळाला नाही त्यांना सुद्धा आता लवकरच हा Pik Vima हा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची तुम्ही संपूर्ण ही जी माहिती ती तुमच्या मोबाईलमध्येच ही चेक करू शकतात. तर अशा पद्धतीची ही संपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर बघायला मिळतील.